वारकरी संप्रदायामध्ये काल्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण काल्याचं कीर्तन आणि काल्याचा प्रसाद म्हणजे एक अमृताची पर्वणी असं समजल्या जातं. प्रत्येक वारकरी संप्रदायामधला भक्त ह्या कालाच्या प्रसादासाठी आतुर असतो, कारण त्याच्या मुखामध्ये, त्याच्या देहामध्ये या कालाच्या प्रसादाची जी गोडी असते ती गोडी इतर कोणत्याच पंचपक्वानाला येत नाही. आणि खरंही आहे, जेव्हा जेव्हा गोपाळकाला होतो तेव्हा तो काल्याचा प्रसाद हा एवढा चविष्ट, उत्तम आणि मधुर लागतो. प्रत्येक प्रकारचे चव त्यात सामावलेली असते. आंबट गोड सपक चवीचा थोडासा तुरट लागणारा हा काळा हा काला शरीरासाठी आणि मनासाठी प्रसन्नता देणारा असतो, कारण या काल्यामध्ये आयुष्याचं महत्त्व दडलेलं आहे. आयुष्यात देखील प्रचंड गुंतागुंत झाली तर आपण पार आयुष्याचा काला झाला आहे असं म्हणू शकतो. मग हाच काला कसा आपण गुंतागुंत आपली सोडवायची आणि काल्यासारखं कसं आपलं शरीर आणि आयुष्य प्रसन्न ठेवायचं हे दाखवून देण्याची कला म्हणजे वारकरी संप्रदायामधलं हरिकीर्तन, हरिनाम सप्ताह या गोष्टींमध्ये असतं. संत तुकाराम महाराज देखील काल्याचं महत्त्व विशद करताना त्यांचा एक अभंग रचताना ते सांगतात, आजी दिवस झाला धन्य सोनियाचा भला, झाले संतांचे पंगती बरवे भोजन निगुती, रामकृष्ण नामे बरवी मोहियली प्रेमे, तुका म्हणे आला चवी रसाळ हा काला. काल्याच्या जेवणाचं महत्त्व किंवा काल्याच्या प्रसादाचं महत्त्व विशद करताना संत तुकाराम महाराज काय सांगतात, तर आजी दिवस झाला धन्य सोनियाचा भला. आजचा दिवस एवढा छान, सुमधुर आणि सुरेख आहे की हा दिवस सोन्यासारखा भासतो, कारण या दिवसाची आम्ही आतुरतेनं वाट पाहत होतो की हा दिवस किती चांगल्या प्रकारे जाईल, किती चांगला आम्हाला हा दिवस जाईल आणि आम्हाला आज काला खायला मिळेल. हा काला म्हणजे साक्षात परमेश्वराचा आशीर्वाद, म्हणून आम्ही तो ग्रहण करतो, म्हणून आजचा दिवस हा सोन्यासारखा आहे. किंबहुना या दिवसाला महत्त्व सोन्यापेक्षा देखील जास्त आहे. या दिवसाची गणती, या दिवसाची किंमत कोणालाही ठरवता येणार नाही असा हा आजचा दिवस. झाले संतांचे पंगती बरवे भोजन निगुती. संतांच्या संगतीमधला सहवास हा उत्तम सहवास मानला जातो, कारण संतांची संगत आयुष्याला चांगल्या दिशेला घेऊन जाते, वाईटाचा नाश करते, मनाला चित्ताला एका थाऱ्यावर घेऊन येते, देवाचरणीची प्रार्थना, देवाप्रती असलेली श्रद्धा वाढवते, आपल्याकडचा असलेला पुण्यसाठा वाढवण्यासाठी मदत करते, अशी ही संतांची संगत असते. म्हणून संत तुकाराम महाराज म्हणतात की आज आम्ही एवढे धन्य झालो आहोत की आम्हाला संतांची संगत लाभली आणि त्यांच्या पंगतीला आम्ही बसलेलो आहोत आणि त्यांच्या पंक्तीमधले जे आम्ही भोजन घेतो आहोत ते भोजन म्हणजे अतिउत्तम असं आम्हाला हे भोजन आहे. अशा प्रकारे संतांच्या संगतीमध्ये आमचे हे भोजन चांगले आणि व्यवस्थित झाले आहे.
बरवे भोजन निघुती. ते पुढे म्हणतात की रामकृष्ण नामे बरवी मोही येले प्रेमे. रामकृष्ण नाम ह्या नामामध्ये सर्वस्व सामावलेलं आहे. हे विश्व ब्रह्मांड ह्या नामामध्ये सामावलं जातं. ह्या नामाची शक्ती महिमेचा विचार जर केला तर हे नाम आपल्याला प्रत्येक संकटातून तारून नेतं, प्रत्येक अडचणीमध्ये आपल्यासोबत उभं राहतं. असं हे नाम म्हणजे रामकृष्ण नाम, रामकृष्ण हरी. ह्या नामाच्या मह एवढी महती आहे की याच्यावर सर्वत्र प्रेम पसरलेलं आहे आणि मोह ह्या प्रेमानं सर्व वातावरण मोहून गेलेलं आहे, मन प्रसन्न होऊन गेलेलं आहे. रामकृष्ण नाम आम्ही घेत आहोत. शेवटी ते काय म्हणतात, तुका म्हणे आला चवी रसाळ हा काला. संत तुकाराम महाराज म्हणतात की आता आमच्या चवीला हा रसाळ काला आलेला आहे. हे काल्याचं जेवण, हा प्रसाद आम्ही ग्रहण करत आहोत आणि आम्ही शुद्ध झालेलो आहोत, पवित्र झालेलो आहोत. एवढं सुंदर असं विवेचन या काल्याच्या प्रसादाबद्दल किंवा काल्याच्या महत्त्वाबद्दल संत तुकाराम महाराजांनी त्यांच्या अभंगामधून विशद केले आहे. हे अभंग आपल्याला दिशादर्शक ठरत असतात. काल्याचं महत्त्व आत्ता सांगितल्याप्रमाणे आपल्या आयुष्यात देखील गुंतागुंत, अडचणीचे प्रसंग असतात. जसा काला एकमेकामध्ये मिसळला जातो तसं आपल्या आयुष्य देखील ह्या अडचणीत प्रसंगामध्ये गुंफटलेलं असतं, गुरफटून गेलेलं असतं, गुंतागुंत झालेली असते. आणि म्हणून हा काला साजरा करताना आपल्या आयुष्याकडे एका सकारात्मक नजरेनं जर आपण पाहिलं आणि सकारात्मकता विचार जर आपण ठेवली तर आपल्या आयुष्याचा देखील काला गोड होऊ शकतो. जय जय रामकृष्ण हरी. वारकरी.